ABP माझानं बातमी दाखवली आणि Akola जिल्ह्याच्या Mhaisang गावामधल्या शेतकऱ्यांना न्याय मिळालाय. Mhaisang माजलपूर गावामध्ये मंडळ अधिकारी असलेल्या शेख अन्सारुद्दीन आणि इतर काही लोकांनी शेतामध्ये बांध घातला होता आणि याच बांधामुळे अडलेल्या पाण्यामुळे गावामधील 50 ते 60 शेतकऱ्यांची जवळपास 300 एकर शेती ही पाण्याखाली गेली होती. ABP माझानं ही बातमी कालपासून लावून धरली आणि या बातमीची सरकारनं गंभीर दखल घेतली. काल महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंनी सुद्धा माझाच्या बातमीचा उल्लेख करत कारवाईचा इशारा दिला होता आणि आज अखेर Tehsildar आंच्या उपस्थितीमध्ये हा बांध फोडण्यात आलाय. त्यामुळे आता 50 पेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या रब्बीमधल्या पेरणीचा मार्गही मोकळा झालाय.
पाणी काढून देऊन राहिले आज साहेब लोक अधिकारी आहेत, त्याच्यात आनंद आहे आम्हाला. कामाला सुरुवात लागली साहेब केबीसी यानं, याचे धन्यवाद आमचे आम्ही मानतो.
आमची ही या रस्त्याबद्दल तक्रार होतीच, पण हे आमचे जे शेतकरी होते, काल आपले ABP माझानं जे न्यूज दाखवली त्यामुळे शासनानं तत्पर कारवाई करून हे आमचं पाणी काढण्याचा प्रयत्न केला आणि असंच आमचं सगळं शेतकरी सध्या.